नमस्कार मित्रांनो, आज शिक्षक दिन. सर्वप्रथम आदरणीय शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तत्वातून मूल्य रुजवणारे असतात ते शिक्षक, जगण्यातून जीवन घडवणारे असतात ते शिक्षक, शब्दातून सामर्थ्य देणारे असतात ते शिक्षक, आईवडिलांनंतर येणारे असतात ते शिक्षक, असतात ते शिक्षक. आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पाच सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन म्हणजेच शिक्षक दिन हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्र राष्ट्रपती तसेच आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. असे म्हणतात की एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतात. शिक्षक हे विद्यार्थ्याला ज्ञान देण्याबरोबरच जीवन कसे जगावे हे शिकवतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मूर्ती घडवतो, त्याचप्रमाणे शिक्षक आपल्या विद्यार्थ्याला घडवतात. शेवटी इतकेच म्हणेन, अनमोल ज्ञान दिले तुम्ही, योग्य मार्ग दाखवला तुम्ही, जगायला दिशा दिली तुम्ही, आयुष्याला शिस्त लावली तुम्ही, ऋण फेडायला तुमचे नाही शक्य या जन्मी, नाही शक्य या जन्मी. धन्यवाद.